मित्रांनो, की असे बरेच माझ्याकडे पेशंट येतात ज्यांचे म्हणजे जे पार्टनर असतात ते थोडेसे ऑबेज असतात किंवा थोडं फॅटी असतात किंवा थोडं जाड असतात आणि त्यांच्यामुळे त्यांना एन्जॉयमेंट मिळत नाही. होतं काय मित्रांनो की नेमकं की जर आपली पत्नी जे कोणी असेल, जे ज्यांनी प्रश्न विचारला, त्यांचे एक दोन डिलिव्हरी झाले असतील तर योनी मार्ग थोडा सैल होतो आणि थोडासा लूज पण होतो. आणि जर फॅटी असेल तर त्याच्यामधून थोडं सिक्रेशन पण जास्त येतात, व्हाईट डिस्चार्ज होण्याचे चान्सेस पण जास्त असतात आणि त्याच्यामुळं कुठेतरी सेक्स करताना त्यांना पुरुषांना किळसपणा पण येऊ शकतो. तर अशा लेडीजनी मी असं सांगेल की थोडीशी काळजी घ्यायला पाहिजे. प्रत्येक वेळा जेव्हा जेव्हा तुम्ही लघवीला जाता तेव्हा तेव्हा आपला प्रायव्हेट पार्ट वॉश करायला पाहिजे. त्याच्यानंतर प्रत्येक जे फॅटी लेडीज असतात त्यांनी किगल एक्झरसाईजला खूप महत्त्व द्यायला पाहिजे. आणि किगल एक्झरसाईज मी तुम्हाला सिम्पली सांगितलेलं आहे की गुदद्वाराचे मसल आत ओढायचे आहेत, सोडायचे आहेत, आत ओढायचे आहेत, सोडायचे आहेत. इतके सिम्पल किगल एक्झरसाईज जर कोणत्याही फॅटी लेडीजना केले तर त्यांचा योनी मार्ग टाईट होण्यासाठी या किगल एक्झरसाईजची ते मदत घेऊ शकतात.